भारतीय प्रसिद्ध उद्योगपती mukesh ambani यांचा मुलगा anant ambani सध्या चर्चेत आहे, कारण तो लवकरच राधिका मर्चंट सोबत विवाह बंधनात अडकणार आहे. दोघांचं प्री वेडिंग सुद्धा गुजरातच्या जामनगरमध्ये पार पडलं आहे. मित्रांनो, लग्नाव्यतिरिक्त आणखी एक चर्चेचा विषय बनला आहे, ते म्हणजे anant ambani यांचं वाढतं वजन. anant ambani यांना नेमका कोणता आजार आहे ज्याने त्यांचं वजन इतकं वाढत चाललेलं आहे, यासंबंधी सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, mukesh ambani यांचा धाकटा मुलगा anant ambani लहानपणापासूनच अस्थमा या आजाराने त्रस्त आहे. दम्याचा उपचार करण्यासाठी त्याला स्टेरॉइडचा भारी डोस द्यावा लागतो, त्यामुळे त्याचे वजन वाढतच जाते. श्वास घेण्यास त्रास होणे, श्वास सोडताना घरघर होणे, छातीत दाब जाणवणे हे या आजाराची प्रमुख लक्षणे आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की अंबानी सारखे अब्जाधीश आपल्या मुलाचा इलाज करण्यात कुठे कमी पडतो, जगातल्या महागड्याच्या महागड्या डॉक्टरच्या रांगा आपल्या मुलासाठी उभे करेल. परंतु मित्रांनो, दम्यावर कुठलाही कायमस्वरूपी उपचार नाही आहे, फक्त त्याचे परिणाम कमी करण्यासाठी स्टेरॉइड द्यावे लागतात. त्यामुळे anant ambani यांचे मेटाबॉलिझम सिस्टम स्लो चालते, ज्यामुळे वजन नियंत्रित राहत नाही. खानदान अब्जाधीश असले तरी anant ambani यांच्या वागणुकीमध्ये अगदी शून्य इगो, शून्य घमंड जाणवते. लोकांशी विनम्रपणे त्यांचं वागणं लोकांना त्यांच्या प्रेमात पडायला लावते. चांदीचा चमचा घेऊन जरी अनंतचा जन्म झाला असेल तरी त्याचं जीवन लहानपणापासून संघर्षमय राहिलेलं आहे. लहानपणापासूनच अनंत हा भयानक आजाराशी लढतोय. स्थूलपणा हटवण्यासाठी ऑपरेशन यासारख्या शॉर्टकट गोष्टी न अवलंबता तो संघर्षातून विजय मिळवतोय. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल, anant ambani यांनी अवघ्या अठरा महिन्यात एकशे आठ किलो वजन नैसर्गिकरित्या कमी केले होते. दोन हजार सोळा साली अनंत अंबानीच्या या ट्रान्सफॉर्मेशनमुळे लोक थक्क झाले होते. रिपोर्टनुसार anant ambani हे दररोज पाच ते सहा तास व्यायाम करत होते. त्यामध्ये एकवीस किलोमीटर चालणे, yoga, weight training, physical training, cardio यांचा समावेश होता. रिपोर्टनुसार अनंतने आहारात ताज्या हिरव्या भाज्या, कडधान्ये, स्प्राउट्स आणि दुग्धजन्य पदार्थाचा समावेश करून जंक फूड पूर्णपणे बंद केलं होतं. परंतु दोन हजार वीसच्या व्हिडिओ फुटेजमध्ये अनंतचे वजन पुन्हा वाढलेलं दिसलं. anant ambani यांचा आजाराशी संघर्ष चालू आहेच, पण त्याचसोबतच वडिलांना व्यवसायात मदत करण्यासोबतच राहिलेला वेळ ते प्राण्यांच्या सेवेत घालवतात, ज्यामुळे एक शांत वात्सल्याने भरलेलं जीवन जगण्यास त्यांना मदत मिळते. त्यांनी तयार केलेल्या वनतारामुळे त्यांचे प्राण्यांविषयीचे प्रेम, दया बघून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मित्रांनो, anant ambani विषयी तुमचे मत कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.